पुण्यात नरे परिसरातल्या भूमकर पुलावर भीषण अपघात. अपघातानंतर ट्रक आणि गाड्यांना आग, पाच जणांचा मृत्यू, अठरा ते वीस जण जखमी असल्याची माहिती. Jalgaon आतील पहूर वाकोद महामार्गावरती भीषण अपघात. कारला लागलेल्या आगीमध्ये गर्भवती महिलेची राख. मृत महिलेच्या पतीला गाडीची काच फोडून बाहेर काढलं. पिंपरी चिंचवडमधील नितीन गिलबिले हत्या प्रकरणाचं सीसीटीव्ही फुटेज समोर मित्र अमित पठारे आणि विक्रांत ठाकूरनं गोळ्या झाडल्या. हत्येनंतर बाहेर फेकलं, पायावरून गाडी घातली. पार्थ पवार प्रकरणात अजित पवार सरकारमधून बाहेर पडून बाहेरून पाठिंबा देणार होते, अंबादास दानवेंच्या वक्तव्यानं चर्चा, तर दानवेंचं विधान खोटं, बावनकुळेंचा पलटवार. बेचाळीस कोटींबद्दलच्या वक्तव्यानंतर आता मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचा खुलासा. आरजीआयच्या नियमाप्रमाणे बेचाळीस कोटींची नोटीस बरोबर आहे, बेचाळीस कोटी भरावेच लागतील, बावनकुळेंनी केलं स्पष्ट. नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी भाजप ॲक्शन मोडवर. भाजपकडून सत्तर टक्के उमेदवारांना एबी फॉर्मचं वाटप, पंधरा नोव्हेंबरपर्यंत उमेदवारांची यादी पूर्ण होणार असल्याची माहिती. ठाण्यात भाजपची सत्ता आल्याशिवाय राहणार नाही, भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांचं मोठं विधान. ठाण्यासाठी शिवसेना भाजपमध्ये वर्चस्वाचा वाद पेटण्याची शक्यता. नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये मनसे आणि M I am सोबत काँग्रेस आघाडी करणार. पालिका निवडणुकीबाबत मात्र वेट अँड वॉचची भूमिका. अंबादास दानवेंचा मंत्री संजय शिरसाटांच्या मुलीवर गंभीर आरोप. एकतीस जुलै ही शेवटची तारीख असताना सुद्धा हर्षदा संजय शिरसाटांनी सव्वीस ऑक्टोबरला मतदार यादीमध्ये नाव टाकण्याचा प्रयत्न केला, दानवेंचा आरोप. मुलीच्या साखरपुड्यावरून झालेल्या ट्रोलिंगमुळे इंदुरीकर महाराजांनी दिले कीर्तन सेवा थांबवण्याचे संकेत. माझ्यावर टीका करा, मुलांवर नको, इंदुरीकर महाराज व्यथित. Akola तल्या तरुणाचं लग्नासाठी शरद पवारांना साकडं, मला पत्नी मिळवून द्या, तुमचे उपकार विसरणार नाही, कोणत्याही समाजातील मुलगी चालेल, तरुणाचं थेट पवारांना पत्र. रायगडच्या पेणमध्ये जोहे शाळेमध्ये एका विद्यार्थ्याकडनं जय श्रीरामचे नारे, शिक्षकाकडून दुसऱ्याच विद्यार्थ्याला चोप, मनसेसह गावकऱ्यांचा शाळेला घेराव, शिक्षकाच्या निलंबनाची मागणी.
Amravati त पंचवटी चौकात लागले इस्लामिक इन्फॉर्मेशन सेंटरचे बॅनर्स. विचारा इस्लाम विषयी असा बॅनरवरती मजकूर. बॅनरवरून भाजप खासदार अनिल बोंडे आक्रमक. मराठमोळी अभिनेत्री गिरिजा बनली नॅशनल क्रश. एका हिंदी मुलाखतीमुळे गिरिजा चर्चेत. रश्मिका मंदानाला महाराष्ट्रातून टशन. नितीश कुमार की तेजस्वी यादव, बिहारमध्ये कोणाचा डंका? निवडणुकीचा निकाल काही तासांवर. दोनशे त्रेचाळीस जागांसाठी दोन टप्प्यात मतदान. सहासष्ट पूर्णांक नव्वद टक्के मतदान. निकालाची प्रतीक्षा.